हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. चला आता तुम्हाला आज एक गंमत दाखवते. तर बघता इथे श्रेया देवपूजा करते. माहीत नाही कसं तिच्या मनात हा थॉट आला की तिने देवपूजा करावी म्हणून. आणि मुलांना कधी कधी त्यांच्या मनात आलेले कामं करू पण द्यावे. आणि छान अशी तिनं घवघवीत देवपूजा केली, एकदम व्यवस्थित, काहीही खराब न करता. तर तिने देवपूजा केली. नंतर मग मी नाश्ता वगैरे केला, मुलांना दिला आणि लगेच आले इकडं बेडरूममध्ये. तर हा जो पसारा तुम्हाला दाखवला होता मी 2 दिवसापूर्वी, तो आज मला finally काढायचा होता. आणि एवढा पसारा झाला आहे ना की काही सुधरेनासं झालं आहे. आणि कपड्याच्या रॅकमध्ये तर इतका पसारा झाला होता, म्हणून मग मी सर्वात आधी तर गटोडे बांधून कपडे साईडला ठेवले. तर इथे बघू शकता तुम्ही, 2 गटोडे एवढे मोठे मोठे. आता सगळं क्लीन करून झाडझूड करून नंतर मग मला त्यांच्या घड्या वगैरे घालायच्या आहेत. आता 10-15 दिवस बाहेर असल्यामुळे ना खूप जास्त पसारा झाला होता घरामध्ये. तर घरातले इतर बाकीचे 2 रूम आहेत ते सगळे मी क्लीन करून घेतले. आता finally राहिलेली आहे बेडरूम, ती पण मी क्लीन करून घेते. कारण की क्लीन आता बेडरूममध्ये फक्त बेडरूम नाही आहे ही, माझ्या मुलांची स्टडी रूम म्हणा, त्यांची स्पोर्ट रूम म्हणा आणि त्यांचा इतर पसारा सगळा याच घरात राहतो. आणि त्यांचा धिंगाणा पण सर्वात जास्त इथेच होतो, म्हणून या घरात जास्त पसारा होतो. तर एक एक करून आता सगळीच कामं करायची होती. तर श्रेयाची मदत फक्त देवपूजेमध्येच होती, बाकी नंतर तिने नाश्ता केला आणि लगेच गेली खेळायला. आणि घरी असलं ना त्या दिवशी ती दिवसभर खेळण्यातच राहते, बाकीची काही माझी मदत करत नाही. आणि खरं सांगू तर मी पण तिला माझी मदत करू देत नाही. ती काय करते, एक काम करायला सांगितलं ना तर 10 वाढवून ठेवते, त्याच्यापेक्षा न केलेलं परवडतं मला. तर इथे एक एक करून सगळे कपडे वगैरे अंथरणं वगैरे व्यवस्थित लावून घेतले मी. राहिलेली जे काम आहेत ते आता करते. तर दरवाजामागे काही जे कपडे आहेत, स्वेटर वगैरे, ते पण सगळे व्यवस्थित अडकून घेतले. आणि मुलांची युनिफॉर्म हे ते सांगू नका, खूप जास्त पसारा आहे. आणि इतक्यातच माझ्या हे एवढ्या पर्स बघा, 4-5 पर्स आहेत माझ्यापाशी. आणि मला नेहमी हीच कंप्लेंट असते की माझ्यापाशी पर्सच नाही. आता या पर्सना मला धुवायला टाकायच्या आहेत, तर धुवून घेऊन व्यवस्थित नंतर कपाटात ठेवून द्यायचं आहे. तर सगळं घर झाडझूड करून घेते मी, राहिलेला कचरा सगळा भरून घेते. आणि 2-3 दिवसापासून कामं झाल्या नसल्यामुळं खूप जास्त कामं पेंडिंग पडली होती माझी. तर एक एक करून सगळे करून घेतली, finally झाले आज. आणि आता बेडरूम एकदम क्लीन केल्यानंतर इतकी छान वाटते ना, असं खूप सुंदर वाटत होतं माझं मला. आणि असं वाटत होतं की माझ्या डोक्यावर किती मोठा काम होता तो आता कमी झालेला आहे. तर सगळं क्लीन करून घेतलं, सगळं छान दिसतंय. आता राहिलेली कामं संध्याकाळची ती आता मी करते हळूहळू. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, thank you.